कौशल्या दशरथ के नंदन, राम ललाट पे शोभित चंदन. रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन. अंजनी पुत्र पड़े हैं चरण में, राम सिया जपते तन मन में. मंगल भवन अमंगल हारी, द्रबहु सुदशरथ अचर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
इथल्या नारायण आणि नारायणी तत्वाला माझा नमस्कार. आजच्या सीतायनाच्या भागात एक महत्त्वाचा पाठ आपण शिकणार आहोत, तो म्हणजे माता सीता रोज रात्री आपल्या मुलांना ध्यान करायला बसवत असत, वयाच्या 5व्या वर्षांपासून. म्हणजे आपल्या घरात जर आपली छोटी छोटी नातवंड आहेत, लेकरं आहेत, तर त्यांना ही सवय जरूर लावा. आपली मुलं कुठल्या कुठे निघून जातील, अतिशय पराक्रमी होतील, अतिशय विद्वान होतील. माता सीता रोज त्यांना गोष्ट सांगत असत आणि गोष्टीतून माणूस घडतो हे आपण बघितलंय. मागच्या वेळेला आचार्य विनोबा भावे आणि आपले साने गुरुजी यांच्याबद्दल मी जेव्हा बोलली तेव्हा आचार्य विनोबा भावेंनी कसं जगात परिवर्तन घडवलं, या विश्वात कसं परिवर्तन घडलं हे त्यांच्या अनेक कथांमधून आपण शिकलो. अगदी जेलमधले लोकसुद्धा कसे बदलले, जे डाकू होते त्यांनी आपल्या पिस्तूल, आपल्या बंदुका, आपल्या तलवारी त्यांच्या चरणावर ठेवल्या आणि जमीन दान, भूदान हे त्यांना कसं केलं, हा भाग आपण विनोबांच्या चरित्रात आणि चारित्र्यात शिकलो होतो.
विनोबाजींनी आपल्याला खूप काही शिकवलं. तोच भाग आता माता सीता आपल्याला सांगतात आहे की ते रोज मुलांना गोष्ट सांगायच्या आणि ही गोष्ट आपली आजी, आपली आईसुद्धा आपल्याला लहानपणी सांगते आणि आपलं आयुष्य सगळं बदलून जातं. मास्टर्स, इथे माता सीता त्यांना ध्यान करायला शिकवत. एकदा त्यांनी विचारलं, चला आज कुठली गोष्ट ऐकणार? मुलं चटकन म्हणाली, अत्री ऋषी आणि अनसूया मातेची. अरे तीच तीच गोष्ट रोज मला सांगायला सांगता? हो, आम्हाला अनसूया माता आणि नदीचीच गोष्ट ऐकायची आहे. अच्छा, चला तर मग ऐकूया आपण ती कहाणी. आणि मग माता सीता सांगायला लागल्या, अत्री ऋषी आणि अनुसया माता या एकदा तपाला कुठंतरी बसायचंय, ध्यानाला बसायचंय, अशी जागा निवडावी की ज्या जागेत आपल्याला खूप ऊर्जा मिळेल, आणि म्हणून त्या शोधात वणवण भटकत होती. एका ओसाड जमिनीवर ते आलेत आणि ऋषी म्हणाले, माते आपण इथंच बसूया. अहो, पण इथे काही जीवसृष्टी नाही, काही निसर्ग नाहीये, कसं बसायचं? त्या थोड्या नाराज झाल्या. अत्री ऋषी म्हणाले, माते काय झालं? अहो जीवसृष्टी नाही अशा ठिकाणी कसं हो बसायचं? तोच त्यांना एक वाघ येताना दिसला. हा वाघ अतिशय रोड झालेला, अगदी असा बारीक कुत्र्यासारखा असावा ना असा दिसला. आणि तो पाण्याच्या शोधात मातेजवळ आला आणि जमीन उकरायला लागला. मातेनं त्याला विचारलं, तू काय करतोयस? माते, अगं 10 वर्ष झाले इथे या जमिनीला शाप मिळालाय, जीवसृष्टीच नाही, आमची सगळी प्रजाती नष्ट होते, माझे सगळे नातलग, माझे वंशज इथून निघून गेले. मी हा इथेच प्रतीक्षा करतोय की हे जीवन सगळं बदलून जाईल आणि मला तुला भेटायचंच होतं, तुझं दर्शन घ्यायचं होतं, म्हणून मी इथे आलोय. माते, तूच वाचवू शकते ग या जगाला, या विश्वाला. मी तुला प्रणाम करतो, दंडवत प्रणाम करतो, पण तू काहीतरी कर. आणि मातेला त्याचं विव्हळणं, त्याची याचना, त्याच्या हृदयातील सल कळते आणि माता म्हणते, तू काळजी करू नकोस. आणि त्याच क्षणी माता आपले डोळे हळूवार मिटून घेते. मग पुढे काय होतं? कुशचा प्रश्न. अरे, माता ध्यान करतात.
ध्यान म्हणजे काय माते? तू आम्हाला जे सांगते तेच ना? म्हणजे डोळे मिटून घ्यायचे आणि ध्यान करायचं. अरे हो, पण ते ध्यान इच्छाशक्ती जागृत करणारं असतं. इच्छाशक्ती? हो. अरे सूर्याच्या शक्तीपेक्षाही माणसाच्या इच्छाशक्तीत त्याच्यापेक्षाही ऊर्जा असते. काय? हे ते एक मोठं रहस्य आहे. अरे हो, सूर्याच्या शक्तीपेक्षा आपल्या इच्छेची तीव्र शक्ती असते, हे मी तुला कसं सांगू? याच्या खाली एक खाली रेष ओढून घेऊया, कारण आपल्या इच्छाशक्ती ज्या असतात त्या जितक्या आपण साधनेनं मिळवतो त्या सगळ्या पूर्ण होतात. ब्रह्मांडात असं हे आहे की हे सगळं आपल्या आपल्या अंतरंगात आहे. ब्रह्मांडाची शक्ती आणि ब्रह्मांड हे आपल्या आत आहे. हो. मग त्यांनी काय केलं? अरे त्यांनी या सगळ्या अंतराची सफर केली, त्या अवकाशात गेल्या, त्यांनी हे सगळे ग्रह, तारे, नक्षत्र सगळं सगळं बघितलं आणि त्या एका नदीजवळ गेल्या. त्या नदीला त्यांनी विनंती केली. ती देवता प्रगट झाली. कशी काय? अरे त्यांच्यात तेवढी शक्ती होती ना. त्या देवतेचं नाव काय? तिचं नाव मंदाकिनी, नदी मंदाकिनी, माता मंदाकिनी. मग ती काय म्हणाली आई? अरे बाबा सांगते ना, किती प्रश्न विचारतोस लव, जरा तर दम धर, जरा ऐकून घेण्यासाठी पण थोडासा आपल्यात क्षमता असायला हवी रे. आई पण लवकर सांग. पुन्हा त्याचा आग्रह. माता मंदाकिनी प्रसन्न झाली आणि मंदाकिनी म्हणाली की माग, तुला काय मागायचंय ग? त्याच्यावर अनसूया माता म्हणाल्या, तू खाली चल ना पृथ्वीवर, पृथ्वी मातेला आता तुझी गरज आहे. ज्या भागात मी आली आहे तो भाग ओसाड पडलाय, तिथे वृक्ष नाही, झाडं नाही, नदी नाही, पक्षू नाही, पक्षी नाही, काहीच नाही. तू त्वरेनं चल, तू घाईनं चल, मी तुझी वाट बघते. तिथे जीवन बहरव ग, फुलव ग, तिथे वृक्षांना जन्म दे, तिथे फुलपाखरांना बोलव, तिथे पक्ष्यांना बोलव ग, तिथे हरणांना बोलव, काळविटांना बोलव, सशांना बोलव, तिथे नदी येऊ दे म्हणजे मासे येतील. अगं इतक्या वृक्ष ठिकाणी तू मला बोलवतेस, पण माते तुझी तपस्या, तुझं वैराग्य मी जाणते आणि तुझ्या साधनेला दंडवत प्रणाम करते. तू जसं म्हणतेस तसं होईल, पण हे इतकं सुंदर जग सोडून तू मला बोलवतेस ग. अगं हे जग तू तिथं निर्माण कर ना.
नक्की मी तुला शब्द देते. आणि माता त्या अंतराळाची सफर करून पुन्हा म्हणजे शरीर रूपात त्या येतात आणि जिथं त्या बसतात तिथे एक मोठा पर्वत असतो, असा निसरडा पर्वत की जिथं कुणीच चढू शकत नाही, कितीही प्रयत्न केले तरी. आणि त्या पर्वतावर स्वतःच्या इच्छाशक्तीनं माता अगदी टोकावर जाऊन बसतात आणि मग सगळं थांबवतात, काहीच ग्रहण करत नाही, झोप नाही, भूक नाही, तहान नाही, काही नाही, फक्त तपस्या आणि साधना. आणि देवसुद्धा आता भयभीत होतात की आता नेमकं काय चालू आहे, माता तपश्चर्या कशासाठी करते, यांची परीक्षा घ्यायलाच हवी. आणि अनेक जण येतात आणि मातेची साधना भंग करण्याचा प्रयत्न करतात, पण माता स्वतःच्या इच्छाशक्ती तिची इतकी तीव्र असते की देवसुद्धा तिची साधना मोडू शकत नाही, कुणीच नाही. आणि नंतर तिची साधना झाल्यानंतर ती पुन्हा अंतराळात जाते आणि मंदाकिनीची भेट घेते. हे माते, तू मला शब्द दिला होतास, तो आता पूर्ण करण्याची वेळ आली आहे. काय काय झालं? मला विसर पडला होता माते, मला क्षमा कर. हे जग, या जगात ज्या मी राहते ते असं आहे की मला सगळ्या जगाचा विसर पडतो ग. तू मला शब्द दिला होतास माते की तू पृथ्वी तलावर येशील आणि हे जीवन फुलवून टाकशील. आता तसं झालंय. मी ज्या भागात आता आहे ना, जिथे साधना करते, तिथे आता मोठे मोठे वृक्ष आले आहेत, छोटे बहारदार सुंदर वृक्ष आहेत, अशा वनस्पती आहेत ज्या दिव्य आहेत, अशी फुलं आहेत ज्याचा खूप सुगंध येतोय, सगळ्या प्रकारची फुलं आहेत ग, सगळ्या प्रकारचा सुगंध इथे येतोय, फुलपाखरं आहेत आणि पशु आहेत, पक्षी आहेत, पण तिथे अजून तू आलेली नाहीये, त्यांना पाणी मिळालेलं नाहीये, तर तू आता अवतार घे. आणि माता मंदाकिनी त्यांना जो शब्द देतात तो आता पूर्ण करतात आणि मंदाकिनी नदी तिथे उत्पन्न होतात, निर्माण होतात. आणि सगळं जग हे जसं अंतराळातलं असतं ते जग तिथे निर्माण होतं. आता खूप सगळ्यांना आनंद होतो की माता मंदाकिनी तिथे आलेले आहेत, सगळं जग बदललंय. आणि मातेला सगळेजण आता दंडवत प्रणाम करतात की आता जीवन आमचं बहरून गेलंय, प्रसन्न झालंय, फुललेलं आहे आणि साक्षात इथे जलदेवता आता निर्माण झालेली आहे.
तोच माता सीता एक वेगळ्या विषयाला वर बोलतात की तुम्हाला ठाऊक आहे, आम्ही अत्री ऋषी आणि अनसूया मातेच्या त्या ध्यान मंदिरात आम्ही गेलो होतो. त्या कुटीमध्ये आम्ही सगळं जीवन हे बघितलंय आणि हे जीवन तसंच आहे जसं होतं. तिथे मंदाकिनी नदी आहे, तिथे खूप सुंदर वातावरण आहे रे. हे प्रसन्न वातावरण आणि मातेचं दर्शन, ऋषीचं दर्शन आम्हाला मिळालं, आम्ही खरंच पावन झालो. मग आम्हाला कधी मिळेल मंदाकिनी नदीचं दर्शन? आम्हाला कधी होईल? आम्हाला कधी अनसूया माता भेटतील, कधी ऋषी भेटतील, सांग नाही. तर त्याच्यावर माता सांगते की माझं जीवन संपण्याच्या आधी मातेचं दर्शन नक्की होईल. बघूया उद्या पुढच्या गोष्टीत आपल्याला मुलं आणखीन काय विचारतात आहे आणि माता दुसरी गोष्ट कुठली सांगणार ते दुसऱ्या दिवशी. असो, तोवर थोडी उत्कंठा वाढवून ठेवूया. कशी वाटली ही गोष्ट? खूप काही शिकलो ना अगदी थोड्या वेळात. हे शिकवणाऱ्या माता आहेत, मी फक्त एक माध्यम आहे. आपल्याला सगळ्यांना प्रणाम करते, आपल्या आईवडिलांना प्रणाम करते, त्यांच्यामुळे मी आपल्याला भेटते. आपल्या गुरूंना वंदन करते आणि रजा घेते. धन्यवाद. जय श्री.